विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती उत्सवानिमित्त भीम महोत्सव समिती सातपूर शहर दोन हजार चोवीस आयोजित ऐतिहासिक देखाव्याचा भूमिपूजन सोहळा तसंच भीमभूमी कार्यालय उद्घाटन समारंभ सातपूर राजवाडा इथं आयोजित करण्यात आला होता. या समारंभाचं भूमिपूजन नाशिक पश्चिम विधानसभेच्या आमदार सीमाताई हिरे, डॉक्टर डी एल कराड, सलीम मामा शेख, दिनकर पाटील, योगेश शेवरे, भीम महोत्सव समितीचे अध्यक्ष भीमानंद काळे, कार्याध्यक्ष सार्थक नागरे, खजिनदार रवींद्र नाना काळे, कार्याध्यक्ष मायाताई काळे, उपाध्यक्षा गीताताई जाधव, सविता काळे, सुजाता काळे, अरुण काळे आदी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मोठ्या उत्साहात करण्यात आला. दरम्यान प्रथमतः भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा भीम महोत्सव समितीच्या वतीनं शाल, नारळ व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यंदाच्या वर्षी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याचं समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय.
सातपूर शहरामध्ये एकच पुतळा आहे, तो सातपूर राजवाड्यातील पुतळा आहे. त्या पुतळ्यावरच कार्यक्रम करायचा आणि सर्व सातपूर शहरामध्ये समतेचं, बंधुत्वाचं असं एक नातं निर्माण करायचं. या भीमोत्सवानिमित्त सलग दादा चार दिवस कार्यक्रम असणार आहे. दोन दिवस फुले शाहू आंबेडकर विचार विचार मांडणारे साहित्यिक या ठिकाणी येणारे. अरुण भाऊनी जसं सांगितलं, एकोणावीस तारखेला या महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक प्रबोधनकार श्री प्रकाशजी पाटणकर यांचा भीमगीतांचा कार्यक्रम होणार आहे. वीस तारखेला दुसरे आंबेडकरी शायर साहेबराव येरेकर यांचा देखील अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होणार आहे. हा भीमोत्सव व्यापक पद्धतीचा होणार आहे. तुमच्या सर्वांचे मोठ्यांचे आशीर्वाद, लहानांचे सहकार्य या भीमोत्सवाला लागणार आहे. सर्वांनी या भीमोत्सवामध्ये सर्व जातीच्या धर्म जाती धर्माच्या लोकांनी भीमोत्सवामध्ये
चांगलं कलाकृती त्यांची आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचं तुम्ही सगळे देणगीदार आहात, तुमचंच खरं आभार मानले पाहिजे की त्यांनी जी आपली कला आहे ती दाखवणारे त्यांचा देखील आभार. आणि बाबासाहेब तुम्ही म्हटल्याप्रमाणे बाबासाहेब जसं दादांनी सांगितलं की एका पुण्या जाती धर्मात बांधून ठेवलेले त्यांना मुक्त केलं पाहिजे. बाबासाहेब हे सर्व धर्मीयांचे, बाबासाहेब सर्व जाती धर्माचे, बाबासाहेब दलितांपेक्षा अगोदर बाबासाहेब सगळ्या ओबीसीचा सगळ्यांचा विचार करणारे बाबासाहेब आहे. आणि हे बाबासाहेबाचं काम या सातपूरमध्ये तुम्ही बघितलंय की सर्व जाती धर्माचे लोक या समितीमध्ये असतात. गीताताई माझी मुलगी आहे, परंतु ती उपाध्यक्ष आहे. मला सांगा, माझा नातू आहे नांगरे कार्याध्यक्ष आहे, मायाताई कार्याध्यक्ष आहे. अनेक असे सलीम मामासारखे लोक आहेत, मौलेसारखे लोक, सर्व जाती धर्माचे लोक आपण या महोत्सवामध्ये घेतो. बाळा निगळनी जी तिकडे जी चालू केलेली संकल्पना, बाळांनी पण सांगितलं की आंबेडकर जयंती देखील एकच झाली पाहिजे. आणि खरंच दादा एकच होते. तुम्ही बघितलं लोक पण वर्गाने घेतात, नुसतं पोस्टर लावतात, पण आमच्याकडं मिरवणूक निघते, सांस्कृतिक कार्यक्रम निघतो. सातपूरचं सगळं नाव आपण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं पुण्या पंचक्रोशीमध्ये नाही तर पश्चिम भागापर्यंत पोहोचवतो. कार्यक्रमाला बराच उशीर झाला आहे, मी जास्त जर बोललो तर अजूनही ताईंचा देखील खरंच अनमोल वेळ आहे तुमचा सगळ्यांचा. मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आपल्याला विनंती करतो या कार्यक्रमाचं आपण श्रीफळ वाढवून स्टेजचं उद्घाटन.
याप्रसंगी काळोजी काळे, रवींद्र काळे, शिवाजी काळे, हनुमंत काळे, आनंदा काळे, वसंत पंडित, शामराव काळे, विनोद काळे, राजू काळे, राजू सोनवणे, अशोक उशिरे, भारत काळे, मोगल काळे, रमेश काळे, अमर काळे, राजू नेटावटे, भीमराज काळे, एकनाथ ताठे, नंदू काळे, संगम काळे, उत्तम गायकवाड, रवींद्र देवरे, गोकुळ निगळ, शांताराम निगळ, दीपक मौले, बाळा निगळ, निलेश बंधुरे, संजय जाधव, भगवान काकड, किसन शेवकर, विनोद निगळ, विजय आहिरे, भारत भालेराव, निशांत शेट्टी, पंडित नेटावटे, दौलत काळे, श्रीधर पंडित, राजेश काळे, कुणाल काळे, तुषार काळे, सिद्धांत काळे, राहुल काळे, योगेश काळे, राहुल काळे, रोहित काळे, कुणाल गांगुडे, विनोद आवारे, सुनील चंद्रमोदे आदी भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गाण्याचा कार्यक्रम असेल, अशा विविध छान अशा कार्यक्रमांचं आयोजन केलं. निसर्गापुढे कोणाचंच काही चालत नाही असं आपण नेहमी म्हणतो आणि त्याचा अनुभव आपल्याला तेव्हा आला, कारण प्रचंड असा त्यावेळी होतं आणि गाण्याचा कार्यक्रम त्यावेळेला कमी प्रमाणात आपल्याकडे उपस्थिती आली होती. तर तर यावेळेस आपण जागा बदललेली आहे आणि मला खरंच ऐकून खूप आनंद झाला, कारण आपण सर्वजण इथे येतच असतो, प्रत्येकजण इथे अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहतात आणि त्यामुळे इथे आल्यानंतर साहजिकच या कार्यक्रमांचा सुद्धा आपण आयोजित केलेल्या कार्यक्रमांचा आनंद त्यांना घेता येणार आहे. आपण एक खूप वेगळी अशी कल्पना आणलेली आहे की ऐतिहासिक देखावा जो नाशिक रोड असेल किंवा द्वारका असेल इथे होत असतो, त्या पद्धतीने आपण इथे यावेळेस जरा आगळं वेगळं स्वरूप इथे केलेलं आहे आणि त्यामुळे निश्चित मला वाटतं याचं एक आकर्षण सगळ्यांना असणार आहे आणि ते बघण्यासाठी सर्वजण इथे येतील.
सर्वजण एकत्र येऊन अत्यंत उत्तम असा कार्यक्रम इथे करतात. ह्या सगळ्या गोष्टीचा खरोखर आपल्याला अभिमान वाटावा अशी ही गोष्ट आहे.
आणि म्हणून जे कार्यकर्ते याच्यासाठी धडपड करतात आहे, रात्रंदिवस मेहनत करतात आहे, त्यांचं खरोखर आपण सर्वांनी या परिसरातल्या नागरिकांनी, जाणत्या लोकांनी अभिनंदन करायला पाहिजे, कारण इतक्या लोकांना एकत्र आणणं काही सोपी गोष्ट नाही आहे. दुसरं वैशिष्ट्य जे दिसतंय ताई, की ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये उत्सव तर आहेच, परंतु प्रबोधनावर फार मोठा भर आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध यांचा जीवनपट हा संबंध सामान्य लोकांसमोर अत्यंत प्रभावीपणे मांडला जातो आणि जीवनपटाच्या बरोबर त्यांचे विचार सुद्धा जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जातो. ही खूप वाखाणण्यासारखी गोष्ट आहे.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पद्मराज काळे यांनी अतिशय सुंदररित्या केलं. राजेश मोरे, news today, Satpur.